नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची जाहिरात तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचावी यासाठी मी एक छोटासा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही आपल्या चॅनलला Subscribe करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माहिती ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून एक पदभरतीची जाहिरात आलेली आहे. यासाठी कोणती पदे असणार आहेत, काय असणार आहे शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा काय असणार आहे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत.
मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार इत्यादी विभागाकडून न्यायालयाच्या आस्थापनावरील वर्ग 2 मधील सहाय्यक प्रबंधक गट ब या पदासाठी भरती जी आहे ती आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. त्यासाठी मित्रांनो, एकूण जागा ज्या असणार आहेत, वॅकन्सी असणार आहेत, ते असणार आहेत 15. त्यांनी इथे कॅटेगरीनुसार वॅकन्सीचे विश्लेषण दिलेले आहे.
तर मित्रांनो, ह्यासाठी वेतन श्रेणी असणार आहे, पगार जो असणार आहे तो असणार आहे 44,900 ते 1,42,400, अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी वयोमर्यादा काय लागणार आहे? वयोमर्यादा इथे कॅटेगरीनुसार वयोमर्यादा दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, वयोमर्यादेमध्ये सूट सुद्धा दिली जाणार आहे कॅटेगरीनुसार. त्यानंतर शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे? तर मित्रांनो, शैक्षणिक पात्रतेमध्ये possess a degree in law of a recognized university, म्हणजे तुमच्याकडे जर लॉची डिग्री असेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. त्यासाठी प्रेफरन्स पण इथे दिलेला आहे. Provided that preference will be given to the candidate knowledge of economics or experience of labor and industrial matter. याचा जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला प्राधान्य इथे दिले जाणार आहे. त्यासाठी निवड प्रक्रिया कशी असणार आहे? तर निवड प्रक्रियेमध्ये मित्रांनो, प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी अर्हता किमान असून किमान अर्हता धारण केली आहे म्हणून उमेदवारास मुलाखतीस बोलवण्याकरिता पात्र असणार नाही. जर अर्जांची संख्या जास्त आली तर तुमची चाळणीही होणार आहे, अन्यथा तुमची मुलाखतीद्वारे निवड इथे केली जाणार आहे. त्यानंतर इथे काही डॉक्युमेंट्स त्यांनी मेन्शन केलेले आहेत. त्यानंतर अर्ज कुठे करायचा? तर अर्ज मित्रांनो, ही जी आहे ती त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण सुद्धा मिळून जाईल किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ही वेबसाईट तुम्हाला मिळून जाईल. आणि ही जी PDF आहे, ही PDF सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्जाची फी जी असणार आहे मित्रांनो, ती खुल्या प्रवर्गासाठी 394 रुपये असणार आहे आणि राखीवसाठी 294 रुपये. त्यानंतर मित्रांनो, अर्जाची जे डेट जे असणार आहे, त्यानंतर डेट्सबद्दल सुद्धा माहिती त्यांनी इथे मेन्शन केलेली आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी जो असणार आहे, डेट जी 21 मार्च 2025 पासून अर्ज सुरू होणार आहेत आणि शेवटची तारीख असणार आहे ती असणार आहे 10 एप्रिल 2025, ही असणार आहे शेवटची तारीख. त्यानंतर अशा प्रकारे ही सर्व माहिती आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. तुम्हाला या माहितीबद्दल काही डाऊट असेल या जाहिरातीबद्दल तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेटसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू